नमस्कार शेतकरी मित्रांनो मी तुमचा मित्र अविनाश मेमाने मेमानी कृषी दिपिया युट्यूबच्या आपलं स्वागत करतो शेतकरी मित्रांनो पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव मेमानी कृषी या आपल्या युट्यूब आपण मी तुमचा गुलाब गुलचडी शेवंती आष्टर सर्व कट फ्लावर मी तुमचा डीजे असेल टॉप सिक्रेट असेल जेरबेरा असेल कार्नेशन असेल डीजे असेल सर्व फुलांचे बाजारभाव आपण मेमानी कृषी दिला दाखवतो आणि बाजारभाव शेतकरी मित्रांनो कमीत कमी आम्ही कामाला आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत शेतकरी आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली त्या लिंकवर जाऊन तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता आणि शेतकरी मित्रांनो अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं असलं चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करा म्हणजे ज्या ज्या मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील चला तर मग सुरुवात बोर्डिकच्या <laughs> दापलाच्या गड्डीचा बाजार भाव पाच रुपये ते पंधरा रुपये बोर्डिकची आज मार्केटमध्ये ठरली गुलछडी बाजार भाव सत्तर रुपये प्रति किलो ऐश्वर्या येलो शेवंती पन्नास रुपये ते साठ रुपये प्रति किलो आज ऐश्वर येलो मार्केटमध्ये विकलेली आहे भाग्यश्री वाईट शेवंती तीस रुपये ते पन्नास रुपये प्रति किलो आज बाग्यश्री वाईट मार्केटमध्ये विकलेली आहे पौर्णिमा व्हाईट शेवंती साठ रुपये ते शंभर रुपये प्रति किलो आज पौर्णिमा व्हाईट मार्केट विकलेली आहे पारसली पाला गड्डे चार रुपये ते पाच रुपये प्रतिगड्डे आज पारसली पाल्याची मार्केटमध्ये विकलेली आहे शेतकरी मित्रांनो हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत ॲस्टर बाजारभाव ऐंशी रुपये ते एकशे वीस रुपये प्रति किलो आज ॲस्टर मार्केटमध्ये विकलेला आहे कलकत्ता झेंडू दहा रुपये ते ती तीस रुपये पिवळा ती झेंडू दहा रुपयापासून तीस रुपयापर्यंत लाल झेंडू मोठा दहा रुपये ते ती तीस रुपये प्रति किलो गुलाबगड्डी बारा फुलांची सोप्या पाच रुपये ते पंधरा रुपये प्रतिगड्डी आज सोप्याची मार्केटमध्ये विकल्या आलेली आहे टॉप सिक्रेट वीस फुलांचा बंच साठ रुपये ते शंभर रुपये प्रति बंच आज टॉप सिक्रेट मार्केटमध्ये विकलेला आहे शेतकऱ्यांना हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत कापरी बाजारभाव वीस रुपये ते तीस रुपये प्रति किलो आज कापरी मार्केटमध्ये विकलेली आहे जरबेरा दहा रुपये ते वीस रुपये प्रतिंच कार्नेशन शंभर रुपये ते एकशे ऐंशी रुपये प्रतिपंच गुलछडी काडी डबलची पन्नास रुपये ते ऐंशी रुपये प्रतिबंच पिंगडीजी साठ रुपये ते ऐंशी रुपये प्रतिपंच कामिनी दहा रुपये ते बारा रुपये प्रतिबंच गुलाब टुकडा तीस रुपये ते साठ रुपये प्रति किलो आज गुलाब टुकडा मार्केटमध्ये विकलेला आहे शोभेवंत सूर्यफुल शंभर रुपये ते एकशे चाळीस रुपये प्रति आज शोभेवंत सूर्यफुलाचे मार्केटमध्ये विकलेली आहे सोनचापा बाजारभाव दहा रुपये ते पंधरा रुपये दहा फुलाचा पाऊच सोनचाप्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे शेती मित्रांनो ही बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत जिपसपिला पन्नास रुपये एकशे वीस रुपये प्रतिपंच आज जिप्सोफिलाची मार्केटमध्ये विकलेली आहे बंडल सात रुपये ते आठ रुपये प्रतिपंच बिजली बाजार भाव बा, वीस रुपये ते तीस रुपये प्रति किलो आज बिजली मार्केटमध्ये विकलेली आहे शेवंती बाजारभाव बा, सेंट वाईट तीस रुपये ते पन्नास रुपये प्रति किलो आज सेंट वाईटचे पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे स्टॅटस बंच आठ रुपये ते दहा रुपये प्रति बंच आज स्टॅटस मार्केटनं विकलेलं नाही गुलछडी काडी सिंगलची तीस रुपये ते चाळीस रुपये प्रति बंच आज गुलछडी काडी मार्केटमध्ये विकलेली आहे पौर्णिमा येलो शेवंती साठ रुपये ते शंभर रुपये प्रति किलो आज पौर्णिमा येलो मार्केट विकलेली आहे कलर गुलाब वीस फुलांचा पंच शंभर रुपये एकशे चाळीस रुपये प्रतिपंच आज कलर गुलाब मार्केटमध्ये विकलेला आहे गोल्डन डीजी वीस रुपये ते पंचवीस रुपये प्रतिबंच आज गोल्डन डीजी मार्केट विकलेली आहे कागडा बाजारभाव चाळीस रुपये ते पन्नास रुपये प्रति शंभर ग्रॅम पाऊच कागड्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे धन्यवाद